नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा Live. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. उमरगा लोहारा तालुक्यातील सध्याची दुष्काळी परिस्थिती पाहता आर्थिक अडचणीत असलेला शेतकरी, ग्रामीण भागातील महिला, किशोरवयीन मुली आणि 16 वर्षाखालील बालकांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या विविध आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी मोफत सुविधा देण्याच्या उद्देशानं आमदार ज्ञानराज चौगुले स्पर्श रुग्णालय सास्तूर, IMA आणि जिल्हा आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 7 रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन ज्येष्ठ शिवसेना नेते जितेंद्र दादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिबिराचे आयोजक आमदार ज्ञानराज चौगुले, युवा नेते किरण गायकवाड, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र गलांडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर हणमंत वडगावे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुशील चव्हाण, डॉक्टर पंडित पुरी, वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय उमरगा शिवसेना तालुका प्रमुख Baburao Shahapure, doctor Vijay Patil, doctor Prashant More, doctor Deepak Pophale, doctor Damodar Patange, doctor Uday More आदी उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालय उमरगा इथे झालेल्या या शिबिरात हृदयाचे आजार असलेल्या 16 वर्षाखालील 130 बालकांची तपासणी करण्यात आली. तसेच युवा नेते किरण गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, धाराशिव जिल्ह्याचे युवा नेते किरणजी गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय उमरगा इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात 95 युवकांनी रक्तदान केलं. या शिबिराच्या यशस्वीसाठी युवा सेना विधानसभा संघटक शरद पवार, तालुका प्रमुख योगेश तपसाळे, शहर प्रमुख अमर शिंदे, विद्यार्थी सेना तालुका प्रमुख संदीप चौगुले आदींनी परिश्रम घेतले.
ते जे रोप वाढवलं त्या रोपाच्या सावलीचा फार मोठा भाग आहे की आज उमरगा शहरामध्ये एवढ्या चांगल्या प्रमाणामध्ये आरोग्याच्या सेवा उपलब्ध झालेल्या आहेत. सगळ्यात चांगले तज्ज्ञ डॉक्टर आपल्या इथं उपलब्ध आहेत. अत्यंत चांगली अशी सेवा आपण परिसरातील अत्यंत अवघड अशा आजारावरती आपण इलाज करून इथं सेवा देतो. यामध्ये सरकारी यंत्रणेचा या आरोग्य केंद्राचा फार मोठा वाटा आहे. राष्ट्रीय महामार्गावरती रोज मोठे मोठे अपघात होत आहेत, त्यांना आपण अत्यंत तातडीनं जो इलाज पाहिजे तो इलाज उपलब्ध करून देतो. त्यांना याहून अधिक सेवेची गरज असेल तर योग्य ठिकाणी पाठवायचं काम आपण करतो. यामध्ये उमरगा शहरातील सर्व डॉक्टर, आरोग्य केंद्रातील सर्व डॉक्टर, नागरिक यांचा फार मोठा सहभाग आहे. हेच कार्य आपल्याला अधिक चांगल्या रीतीने करायचं आहे. यासाठी वारंवार आपल्याला अपघाताच्या निमित्ताने आणि इतर आजारांच्या निमित्ताने रक्ताची गरज पडते. आदरणीय डॉक्टर पतंगेंनी अनेक वर्षापूर्वी जेव्हा कुठंच रक्तदानाची सोय नव्हती तेव्हा आपल्या इथे रक्तपेढीची स्थापना केली आणि अत्यंत चांगल्या रीतीनं शहरामध्ये आपण रक्त संकलन करतो. आताच डॉक्टर काकांनी सांगितलं की आपल्याकडं कॉम्पोनंट अनालिसिस म्हणजे रक्त पृथक्करणाची ही सोय झालेली आहे. त्यामुळं जमा केलेल्या रक्ताचा अधिक चांगला वापर करायला मदत होईल. या निमित्तानं आपल्याला या एकाच रक्ताचा अनेक प्रकारे वापर करता येईल.
आपला मदतीचा हात असावा. शासनाकडून विविध योजना आहेत, त्या योजनांचा लाभ त्यांच्या दारापर्यंत आणून देण्याचं काम एक लोकप्रतिनिधी माझं असल्याकारणानं मी हे आरोग्याचं शिबिर माझे राजकीय गुरु मार्गदर्शक रवींद्रजी गायकवाड यांच्या सहकार्यानं आणि मार्गदर्शनाखाली घेतोय. जर असेल तर त्या अशा बालकांची या ठिकाणी पहिल्यांदा आता आपण चाचणी करतोय आणि त्याची शस्त्रक्रिया इथं न करता मुंबईसारख्या ओकाड्या हॉस्पिटलला नेऊन त्यांची मोफत शस्त्रक्रिया केली जाईल. तिथं नाही तर जिथं जिथं अवेलेबल आपल्याला शस्त्रक्रिया करून घेता येईल तिथं निःशुल्क, तुमचा एकही रुपया द्यावा लागणार नाही. आपणाला इथून मुंबईला जाणं आणि येणं एवढे सुद्धा आमच्या वतीनं आम्ही करू. आपण त्या नंतरच्या कालखंडात एकदा सगळ्यांना शक्यही होणार नाही, जशी नोंदणी करू 5-5 जेवढे पेशंट होतील त्याच्या पटीत आपण एक 4 टप्प्यात असं एक महिनाभराच्या कालखंडात आपण हे शिबिराच्या माध्यमातून या लहान बालकांच्या शस्त्रक्रिया करून घेऊन येणार आहोत, तेव्हा त्याचा लाभ आपण निश्चितपणाने घ्यावा. या ठिकाणी विजय पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते टुडिओच्या मशीनच्या द्वारे त्या बालकांची तपासणी, ती मशीन आपण मुव्हेबल नसल्या कारणाने इथं आणू शकत नाही, त्यामुळं साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये आपणाला जाऊन तशी लहान बालकांची तपासणी करून घेऊन त्याच्यानंतरचं निदान आपल्याला निश्चितपणानं पुढच्या कालखंडात मुंबई या ठिकाणी करायचं, त्याचाही लाभ घ्यावा. आणि आता यानंतर सास्तूर या ठिकाणी सुद्धा मशाच्या कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आपल्या या भागात आहे. स्तनाच्या कॅन्सरचं प्रमाण आहे, त्याही शस्त्रक्रिया त्यालाही लागणारा खर्च आपल्या सर्वसामान्य माणसांना देऊ लागू नये तर तेही शस्त्रक्रिया मोफत व्हाव्यात यासाठी म्हणून त्याचंही नियोजन सास्तू सरकार स्पर्श रुग्णालयाच्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर पोपळे साहेब आलेले आहेत. मी IMA संघटनेच्या वतीनं जेव्हा जेव्हा म्हणून आम्ही आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केले, जेव्हा जेव्हा सर्वसामान्य नागरिक म्हणून एखाद्या आपत्कालीन परिस्थितीला आम्ही IMA संघटनेला हाक दिली तेव्हा सर्व डॉक्टर मंडळी आपल्या वेळेतला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आम्हाला योग्य असं मार्गदर्शन करून आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल या IMA संघटनेच्या सर्व डॉक्टर मंडळींचे ऋण व्यक्त करतो.